आजपासून सत्तावीसवी राज्यस्तरीय सब ज्युनियर फेन्सिंग स्पर्धेला हिंगोली येथे सुरुवात, स्पर्धेची जय्यत तयारी. हिंगोली महाराष्ट्र फेन्सिंग असोसिएशन यांच्या मान्यतेने व हिंगोली जिल्हा फेन्सिंग असोसिएशनच्या पुढाकाराने सत्तावीसवी सब ज्युनियर राज्यस्तरीय फेन्सिंग तीन दिवसीय स्पर्धा शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट रोजीपासून होणार असून स्पर्धेची जय्यत तयारी करण्यात आली असल्याची माहिती गुरुवारी आयोजक अध्यक्ष कल्याण देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहावर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आयोजक तथा अध्यक्ष कल्याण देशमुख यांनी आयोजनासंदर्भात सविस्तर माहिती दिली. यावेळी क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, निरीक्षक प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग रणमाळ, हिंगोली जिल्हा फेन्सिंग संघटनेचे अध्यक्ष कल्याण देशमुख, उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आनंद भट, सचिव संजय भुमरे, सहसचिव नरेंद्र रायलवार आणि राष्ट्रीय खेळाडू संदीप वाघ आदी उपस्थित होते. या स्पर्धेचे उद्घाटन शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असून दिनांक आठ ऑगस्ट ते दहा ऑगस्ट रोजी आयोजित राज्यस्तरीय सब ज्युनियर फेन्सिंग स्पर्धा होणार असून सदरील स्पर्धा ही जिल्हा क्रीडा संकुल लिंबाळा मक्ता हिंगोली येथे होत असल्यामुळे त्या ठिकाणी खेळाडूंना सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. स्पर्धा कालावधीत खेळाडूंना भोजन, निवास, वाहन व्यवस्था या संदर्भात सुद्धा नियोजन करण्यात आले असून स्पर्धेच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त, आरोग्य विभागामार्फत सुसज्ज रुग्णवाहिका व वैद्यकीय पथक सुद्धा ठेवली जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. स्पर्धेचे स्वागताध्यक्ष आमदार हेमंत पाटील यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अगोदरच आढावा घेतला आहे. स्पर्धा परिसरातील प्रवेशद्वाराला हिंगोली व परभणी जिल्ह्यातील क्रीडा विभागात महत्त्वपूर्ण योगदान असलेले शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त स्वर्गीय प्राध्यापक यू डी इंगळे यांचे नाव देण्यात असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. ही स्पर्धा चौदा वर्षाखालील मुला मुलींसाठीची राज्यस्तरीय फेन्सिंग स्पर्धा दिनांक आठ ते दहा ऑगस्ट रोजी या दरम्यान जिल्हा क्रीडा संकुल लिंबाळा मक्ता हिंगोली येथे संपन्न होणार आहे.
महाराष्ट्र फेन्सिंग असोसिएशनच्या वतीनं हिंगोली येथे सत्तावीसवी सब ज्युनियर राज्यस्तरीय फेन्सिंग स्पर्धा आयोजनाचा मान हिंगोलीला दिलेला आहे. त्या दृष्टिकोनातून आपण या स्पर्धेची संपूर्ण तयारी जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या सहकार्यानं, मार्गदर्शनाखाली व राज्य फेन्सिंग असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली गेल्या दहा दिवसापासून सुरू आहे. दिनांक उद्यापासून दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता उद्घाटन सोहळा होणार आहे. यावेळी मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. स्पर्धेची संपूर्ण तयारी असोसिएशनचे माझे सहकारी बांधव जे संचालक आहेत, पदाधिकारी आहेत यांच्या माध्यमातून तयारी करण्यात आलेली आहे. ही स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुलात दिनांक आठ ऑगस्ट ते दिनांक दहा ऑगस्टपर्यंत असून व या स्पर्धेमध्ये राज्यभरातील पाचशे खेळाडू सहभागी होणार आहेत. त्यामध्ये अंडर फोर्टीन म्हणजे चौदा वर्ष वयोगटाच्या आतील हे खेळाडू मुलं आणि मुली उपस्थित राहणार आहेत. यामध्ये जे जो संघ आहे बाराचा असतो. राज्यभरातून जे संपूर्ण राज्यातून संघ यामध्ये सहभागी होणार असल्यामुळं साधारणतः जी संख्या आहे ते आम्हाला असोसिएशनच्या वतीनं पाचशे ते सहाशे खेळाडूंची सांगण्यात आली आहे. आत्तापर्यंत जवळपास अडीचशे खेळाडूंची नोंदणी झालेली आहे.